नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय जवानांसाठी देशात पहिली न्याययात्रा धडाकेबाज युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अमोल धनराज केंद्रे यांच्या वतीने काढण्यात आली. भारतीय जवान अनेक मागण्यांसाठी लढत आहेत. त्यातील एक जवान चंदू चव्हाण यांनी तर 3 महिने 21 दिवस पाकिस्तानमध्ये सजा भोगली आहे. जवानांना चुकीच्या पद्धतीने सेवेतून बडतर्फ करू नये यासाठी ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हावी. सेवेतून बडतर्फ केलेल्या जवानांना पेन्शन मिळावी. त्यांनी जोपर्यंत सर्व्हिस केली त्याचा मोबदला मिळावा. बडतर्फ केल्याने पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये बडतर्फे येत असल्याने त्यांना कोठेही नोकरी मिळत नाही. भारतीय संविधानातील आर्टिकल 16 प्रमाणे त्यांना काम करण्याचा अधिकार आहे. त्यासाठी आर्टिकल 21 प्रमाणे राज्य सरकारने बडतर्फ जवानांना आदर सन्मान देऊन शासकीय सेवेत घ्यावे, पण तसे होत नाही. परिणामी जवानांचे परिवारावर खूप मोठे संकट येत असते. तसेच जवानांना सेवेतून बडतर्फ केले असता त्यांना एक्स सर्व्हिसमॅनचा दर्जा देण्यात यावा. देशातील बडतर्फ करणाऱ्या जवानांची राज्य व केंद्र सरकारने आकडेवारी जाहीर करावी असे जवानांचे म्हणणे आहे. भारत देशाचे जवान देशसेवा करण्यासाठी सैनिकमध्ये भरती होतात, परंतु 14 वर्ष, 22 वर्ष तर कधी 10 वर्ष झाल्यावर छोटी चूक असेल तरी बडतर्फ केले जाते. पेन्शन नाही, पगार नाही, नोकरी मिळत नाही, परिवार जगवायचा कसा? आम्ही देशसेवा करण्यासाठी सैनिकमध्ये भरती झालो, मग आमच्यावर अन्याय का? पाकिस्तानमधून आलेल्या सीमा हैदरचा सन्मान केला जातो. नक्षलवाद्यांनी सिलेंडर केले तर त्यांना 10 लाख रुपये दिले जातात. शासकीय नोकरी, घर दिले जाते. 5 वर्ष आमदार, खासदार झालेल्यांना भ्रष्टाचाराचे आरोप असतानाही त्यांना पेन्शन दिली जाते. आमच्यावरच अन्याय का? आमची काय चूक? आम्ही काय आतंकवादी आहोत का? आम्ही केलेली देशसेवेची सजा आम्हाला दिली जाते का? महाराष्ट्र राज्यात 2 लाख तर संपूर्ण देशात 10 लाखपेक्षा जवानांवर उपासमारीची वेळ आली आहे. कित्येक जणांनी आत्महत्या केली आहे. आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही देशातील बडतर्फ जवानांच्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडे न्यायाची भीक मागत आहोत. आमच्यासाठी दिवा शहरात न्याय यात्रा काढण्यात आली. सदर यात्रेत कार्याध्यक्ष अभयलाल दुबे, उपसचिव राजू गुप्ता, उपाध्यक्ष रामपाल मोर्या, बालाजी कदम, संदीप जाधव, राजू खरात, विनोद गिरी, कमल गुप्ता, रणजित मोर्या, जितेंद्र प्रजापती, अंगेश चौरसिया, सोनू बिद, बंटी यादव, अथर्व मोरे, राजा दुबे, कुशाल पांडे, रमेश शिंदे, अक्षय तांबे, नितीन आवाडे, सुरेंद्र बने, अनिल चव्हाण, मंगेश सांबरे, चेतन दिघे, कृष्णा कानडे, शुभम साळुंके, अरविंद कोठारी, ह्युमन राईट्सच्या ज्योती घाग, सुरेखा तोरणे, सरला गायकर, ज्योती पाटील, सुवर्णा कांबळे, सुमन ससाणे, मनीषा दाभाडे तसेच दिवा शहरातील सामान्य जनता, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. देशातील पीडित, शोषित, अन्यायग्रस्त जवानांच्यासाठी पहिली न्याययात्रेत मोठ्या संख्येने दिवा शहरात काढण्यात आली. दिवा शहरातील जनता तसेच आयोजक धडाकेबाज युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री अमोल धनराज केंद्रे यांचे जवानांनी मनपूर्वक आभार मानले. आमच्या दिव्याखाली कितीही अंधार असला तरी देखील जवानांच्या न्यायाची मशाल दिवा शहरातील राज्य सरकार आणि केंद्र सरकार नक्कीच जवानांना समजून घेऊन न्याय देईल, असे मत अमोल केंद्रे यांनी व्यक्त केले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.